चला तर मित्रांनो, आपण आज ऊसाची लागवड कशी करता बघणार आहे. बघून घ्या, हा ऊस साळलेला आहे मित्रांनो, याचा पाचट काढून टाकलेला आहे पूर्णपणे.
लागवड करी.
तेव्हा मित्रांनो, अशा पद्धतीने ऊसाची लागवड केली जाते आमच्याकडे. तुमच्याकडे कमेंटमध्ये सांगा कशी लागवड करतात.
इकडे इकडे या ऊस लागवडा पाचशे एक रुपये दक्षिणा असतो म्हणा. गुलाल अगरबत्ती नारळ
काय मंगेश, गु गुलाल अगरबत्ती नारळ घेऊन ये वय.
पाचशे एक रुपये बक्षीस असतं म्हणा.
चला तर मित्रांनो बघा, हे अशा पद्धतीने आमच्याकडे मुळ्या टाकलेल्या आहे ऊसाच्या. हे अशी सरी पाडलेली मित्रांनो, बघून घ्या.
आपला एवढा धंदा राहिला, मग काय झालं, सगळं झालं.
इकडे माझ्याकडे का या अशी मुळे घेऊन जात असते म्हणा. या अशी मुळे खांद्यावर घेऊन जात असते म्हणा.
अजून काय माहिती.
ऊसाची लागवड आपल्याकडे काय एकर आहे?
साडेआठ हजार रुपये.
साडेआठ हजार रुपये मित्रांनो आमच्याकडे ऊसाची लागवड आहे, साडेआठ हजार रुपये एकर प्रमाणे.
चलो भावना सांगा या. पाच हजार म्हणा, पाच हजार रुपये एक कर
अरे साडेआठ हजार दिलाच ना आता तो मंगेश.
नाही नाही, मी कमी देणार त्यांना.
<laughs> हे बघून घ्या मित्रांनो, हे अशा पद्धतीने ऊसाची लागवड केली जाते.
वडा ना वडा ए, वल्ला लावित नाही बरं काय
अय खांडाई चालू केला का? चला मित्रांनो, आपण कशा पद्धतीने ऊस काढताय ते बघू आता. <coughs> हे बघ मित्रांनो, अशा पद्धतीने ऊस काढताय आमच्याकडे.
तुमच्याकडे कशा पद्धतीने लागवड करता कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तुम्ही दोघांच्या घर खांडायला आता बाकी पसरायला.
पसरायला आणि तू मोटर चालू कर फक्त आता.
हां
मोटर चालू कर पाहिजे, गॅस पाणी लावून दिलं.
नाही आता कशाच पाणी उद्या.
मग आता चालू करून दे आता.
अरे आता चालू करून दे.
अरे लाईट जाय टाइम झाला.
होऊन दे, जाऊन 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 तू चालू करून दे.
एक आणि दोन साडे दाबत तोपर्यंत.
अरे लाईट जाय टाइम झाला ना, आता जोडतो जोडतो आम्हाला दोन घंटे लागेल पाईप.
तुला म्हणलो होतं आम्ही आम्ही टी- ऊस आणले बरोबर चालू आहे.
अरे मंगेश ते छाड्या जोडायचे नाही का, पाणी काढायचं ना उसाला. आता किती वाजले माहिती का? तीन वाजत आले. आम्हाला जोडता जोडता एक घंटा जाणार छाड्या. आतापर्यंत फक्त वायरीच जोडल्या आम्ही.
ते सांगू नको आम्हाला. आम्ही तुला सकाळीच म्हणलो होतं रेडी लागत सगळं.
तो बियाणं असं ते बियाणं नाही टाइमपास केला.
चालूच हो ना, सकाळी आणणार आहे का?
नाही रे, लगेच दहा बस चालू राहतो.
सकाळी दोन चालू करून देतो ना आठ वाजता.
नाही नाही, सकाळचं नाही भरोसा.
ती गाडगेची एक चालून करून देतो, मग गोरखची नी एक चालू करून देतो.
नाही येऊ का रे पसरायला?
मग तर त्यांना दुपारून परत त्यांच्या बायांना लावलं की परत स्प्रिंकलर मारणार आहे.
काय करू शर्दी काय पसरायला?
एक लाईन झाली कंप्लीट.
एवढं कंप्लीट करा मग.
एवढं लाईन कंप्लीट कर.
मंगेश चला आपण ट्रॅक्टर घेऊन येऊन तेवढं दांड पाडून घेऊ.
पाणी काढून दे बरं का आम्हाला.
यायला का?
ते तुम्ही आहे ना नंतर काढा.
काय हा पाणी इथं का?
एकदम बारावर लागेल बरं का.
अय, इथलं मोठं पडी.
अरे ते तिरक आहे ना बावळ्या, तिकडं लहान आणि इकडं मोठं झालं ना.
मग तिथं कसं कर तुम्हाला काल काल पाहिलं नाही गाडी.
गाडग्या बारावर एक जण लागेल बरं तुमचं.
इथं सरी पाडलं बाऱ्यावर.
आहे ना गाडगे आहे ना बारीवर.